नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सिद्धी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तर हेच आहे माझं किचन, ज्याचा मी शॉर्ट व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर इथे मी अशा नवनवीन रेसिपी बनवते आणि तुमच्यापर्यंत त्याचे व्हिडिओ येतात. तर तुम्ही या आधीचे जर व्हिडिओ बघितला नसाल तर सिद्धी किचनवरती ह्या आधीच्या सर्व रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्याही नक्की बघून घ्या. तर हे आहे माझं स्वच्छ सुंदर आणि मला पाहिजे तसं असलेलं माझं छान असं किचन. तर ह्यामध्ये मी आज छान अशी तुम्हाला फोडणीच्या वरणाची रेसिपी दाखवणार आहे. तर त्याआधी तुम्ही माझं किचन बघून घ्या कसं आहे ते. तर इथे मी गावाला आपण ज्या पद्धतीने फोडणीचं वरण बनवतो ती रेसिपी मी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर आपण आता व्हिडिओ कंटिन्यू करू. तर तुम्हाला कोकणातल्या अजून कोणत्या कोणत्या नवनवीन रेसिपी बघायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपण ना इथे किचन बघत आहोत. तर इथे ही छान अशी माझी 3 बर्नरची गॅस शेगडी आहे जी मला खूप जास्त आवडते. तर आपण आता फोडणीचं वरण कसं बनवायचं ते बघूया. तर इथे मी डाळ ना छान अशी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता, टोमॅटो आणि मिरची बारीक चिरून टाकले आणि एका साईडला भात पण लावला आहे आणि यानंतर आपण कुकर लावणार आहोत. तर इथे मी कुकर लावला आहे आणि आता कुकरच्या 3 शिट्या होईपर्यंत आपण फोडणीची तयारी करू. तर इथे आपल्या कुकरच्या तिन्ही शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद करून घेतला आहे. त्यानंतर फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे ओलं खोबरं, बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 ते 3 मिरच्या आणि थोडीशी हळद आणि त्यामध्ये आता पाणी टाकून आपण मिश्रण वाटून घेऊ. तर वरणासाठी लागणारं आपलं ओल्या खोबऱ्याचं वाटणसुद्धा छान असं तयार झालेलं आहे आणि इथे डाळसुद्धा आपण बाहेर काढून घेतली आहे कुकरमधून आणि ती छान अशी चमच्याने मिक्स करून घ्यायची, म्हणजे त्यातला टोमॅटो पण छान असा बारीक होतो. त्यानंतर आपण एका साईडला कढई गरम करायला ठेवले आहे, त्याच्यामध्ये 2 पळी तेल ओतून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जिरं आणि मोहरीची छान अशी फोडणी टाकायची आहे. तर तेलामध्ये मी थोडीशी राई आणि राई छान गरम झाल्यानंतर मी तेलामध्ये जिरं टाकलं आहे आणि छान गरम करून घ्यायचे दोन्ही. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायचे, कारण आपण मसाल्यामध्ये सुद्धा हळद वापरले, त्यामुळे हळदीचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं. आणि ते मी जिरं मोहरी टाकून घेतले, ती छान तडतडल्या. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकले, ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण मसाला तयार केला होता ओल्या खोबऱ्याचा, तो त्यामध्ये ओतून छान असं तेलामध्ये मसाला भाजून घ्यायचा आहे.
तर इथे आपला मसालासुद्धा रेडी आहे. तर आपण तो आता ओतून घेऊ. इथे तेलामध्ये छान असा तो भाजून झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा. तर तुम्ही ह्या पद्धतीचं वरण कधी खाल्लं आहे का? कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे म्हणजे गावाकडे अशा पद्धतीचं वरण खूप जास्त लग्नामध्ये किंवा अशा कोणत्या तरी कार्यक्रमामध्ये बनवलं जातं. तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ओतायचं आणि ते पण मिक्स करून पाणी आपल्याला त्या फोडणीमध्ये ओतून घ्यायचं. तर इथे आपला मसालासुद्धा छान असा भाजूनला गेला आहे. त्यानंतर आपण ते पाणी टाकून घेतलं आणि त्यानंतर थोडं चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आपण आणि त्याला पण छान अशी उकळी आलेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेतलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये जी आपण डाळ शिजवून घेतली होती ती आता मिक्स करून पण ठेवली आपण. आता ती फक्त आपण त्याच्यामध्ये ओतून घ्यायची आणि छान अशी 5 मिनटापर्यंत उकळ काढून घ्यायची. तर तुम्हाला फोडणीचं वरण आवडतं का? कमेंट करून नक्की सांगा. तर इथे आपण डाळसुद्धा ओतून घेतली आहे. आता ती छान मिक्स करून घेऊ. तर तुम्हाला इथे हिरवा कलर दिसत असेल कारण आपण कोथिंबीर वाटणामध्ये वापरली होती. जे वाटण तयार केलं होतं आपण त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकली होती, त्याच्यामुळे आपल्या वरणाला थोडासा हिरवा म्हणजे हिरवा कलरच येतो. तर त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकली आहे कसुरी मेथी बारीक करून. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. तर इथे आपल्या वरणाला आता आपण 2 ते 3 मिनटासाठी फास्ट गॅसवर उकळ काढून घ्यायची आणि त्यानंतर पुढचे 2 मिनटं स्लो गॅसवरती उकळून घ्यायचे वरण. तर तुम्हाला माझ्या हा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर या आधीचे व्हिडिओ बघितला नसाल तरीसुद्धा ते जाऊन नक्की व्हिडिओ बघून घ्या. आणि तुम्हाला अजून कोणती नवीन रेसिपी बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर इथे आपल्या वरणाला छान अशी उकळसुद्धा आलेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी ना आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा पुढची 2 मिनटं छान असं वरण उकळून घ्यायचं. तर हे फोडणीचं वरण ना खूप छान लागतं आणि परीला आणि मला खूप जास्त आवडतं. तुम्हीसुद्धा नक्की घरी ट्राय करा आणि कसं झालं आहे कमेंट करून नक्की सांगा. माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर इथे आपलं छान असं वरण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेतला आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं आहे. तर किती छान कलरसुद्धा आला आहे आणि किती छान झालं आहे, एकदम घट्ट झालं आहे वरण.
तर वरण आपण आता एका बाऊलमध्ये छान असं काढून घेऊ. तुम्हाला वरण आवडतं का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या गावाकडची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि जाताना चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. Thanks for watching video.